बघा, मेंढ्या व मेंढपाळाच्या एका कळपामध्ये एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा सोळाने अधिक आहे, तर कळपात एकूण मेंढ्यांची संख्या किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? मेंढ्या व मेंढपाळाच्या एका कळपामध्ये एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा सोळाने अधिक आहे, तर कळपात एकूण मेंढ्यांची संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं मेंढ्या लिहा, इथं लिहा मेंढपाळ. कळपामध्ये मेंढ्या यक्स, मेंढपाळ वाय आहेत असं आपण गृहीत धरू. इथं यक्स अधिक वाय करा. इथं लिहितो संख्या किंवा समीकरण, याला संख्या म्हणा किंवा समीकरण म्हणा. याचा अर्थ यक्स अधिक वाय हे डोक्याचं समीकरण. जेवढ्या मेंढ्या तेवढीच मेंढ्याची डोकी असणार, जेवढी मेंढपाळ तेवढीच मेंढपाळाची डोकी असणार. ओके, म्हणजे यक्स अधिक वाय हे समीकरण डोक्याचं. आता त्यांच्या पायांचं समीकरण काढण्यासाठी मेंढीला चार पाय असतात, इथं अधिक चिन्ह. मेंढपाळ म्हणजे हा एक माणूस आहे, माणसाला दोन पाय असतात. लक्ष द्या, हा गुणाकार करा, चार गुणीला यक्स चार यक्स अधिक चिन्ह दोन गुणीला वाय दोन वाय. हे समीकरण लेकरांनो त्यांच्या पायांचं. आता हे मांडत असताना घ्यावयाची काळजी, यक्स अधिक वाय त्यांच्या डोक्याचं समीकरण, इथं बराबर चिन्ह, चार यक्स अधिक दोन वाय हे त्यांच्या पायाचं समीकरण. आता गणितातल्या वर्णनाकडं बारकाईनं बघा. कळपामध्ये एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा सोळाने अधिक.
कळपामधील एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा सोळाने अधिक, म्हणून हे अशा पद्धतीची मांडणी. दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर दोन, सोळाने अधिक म्हणून कंसाबाहेर अधिक सोळा. ओके, आता लक्ष द्या, दोन आतील पदाला गुणिला आहे, दोन गुणिला एक्स दोन एक्स अधिक दोन गुणिला वाय दोन वाय समोर अधिक सोळा बराबर हे पद कंसातून काढा, चार एक्स अधिक दोन वाय. लक्ष द्या, आता हे दोन वाय इकडे येऊ द्या, हे दोन एक्स इकडे जाऊ द्या, जातानी येतानी ते वजा स्वरूपात दाखवावे लागतात. बघा, अधिक दोन वाय इथं हे दोन वाय येतानी वजा स्वरूपात, हे अधिक सोळा समोर. आता इकडं चार एक्स कडे येतानी हे दोन एक्स वजा स्वरूपात, अधिक दोन वाय वजा दोन वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारखी असेल तर दोन्ही संख्यांचा लोप, उत्तर शून्य. म्हणजे इथं आता अधिक सोळा राहिले समोर, ही वजा बाकी दोन एक्स. आता या सोळाकडे येतानी हे दोन भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि हा भाग जातो आठ न, आठ हे उत्तर आलं यक्सच, म्हणजे यक्सची किंमत आठ. याचा अर्थ कळपामध्ये मेंढ्या किती यासाठी आपण यक्स हे चलपद वापरलं होतं. कळपातील मेंढ्यांची संख्या, कळपातील मेंढ्या आठ. ओके, प्रश्नामध्ये कळपात एकूण मेंढ्यांची संख्या किती असा प्रश्न, आठ हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मेंढ्या मेंढपाळ, डोकी पाय, गाय गुराखी आणि हँडेल चाक ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर मला जरूर पाठवा, त्या प्रश्नाचं उत्तर मी तात्काळ लगेच तुम्हाला सादर करेन. ओके.